वीज चोरी आणि त्यातून होणारं नुकसान टाळण्यासाठी महावितरणनं वीज चोरी विरोधी धडक अभियान राबवलंय. त्यातून पुणे प्रादेशिक विभागांतर्गत 5 जिल्ह्यातील तब्बल 1 कोटी 59 लाख रुपयांची वीज चोरी एकाच दिवशी पकडण्यात महावितरणच्या पथकाला यश आलंय. मीटरमध्ये फेरफार करून किंवा तारेवर हुक टाकून ही 1276 ठिकाणी वीज चोरी झाल्याचं महावितरणनं उघड केलंय. या वीज चोरांना दंडाची नोटीस आणि नवीन बिलं पाठवण्यात आली आहेत.
महावितरणच्या वीज चोरी प्रतिबंधक पथकाकडून पुणे प्रादेशिक विभागाअंतर्गत पुणे, सोलापूर, सातारा, Kolhapur आणि सांगली जिल्ह्यात एकाच वेळी मोहीम राबवण्यात आली. त्यामध्ये घरगुती, व्यापारी, औद्योगिक आणि कृषी वीज जोडण्यांची तपासणी करण्यात आली. त्यातून Kolhapur जिल्ह्यात 134 ठिकाणी 7,03,000 रुपये, पुणे जिल्ह्यात 653 ठिकाणी 1,21,84,000 रुपये, सातारा जिल्ह्यात 151 ठिकाणी 12,34,000 रुपये, सोलापूरमध्ये 170 ठिकाणी 8,29,000 रुपये आणि सांगली जिल्ह्यात 168 ठिकाणी 9,61,000 रुपये अशा एकूण 1276 ठिकाणी 1,59,11,000 रुपयांचा अनधिकृत वीज वापर उघडकीला आलाय. वीज चोरी आणि अनधिकृतपणे वीज वापर केल्याप्रकरणी संबंधितांना दंड आणि नवीन वीज बिल देण्यात येत आहे. संबंधितांनी हे बिल तातडीनं भरावं, अन्यथा कारवाई करण्याचा इशारा महावितरणनं दिलाय.